तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे बारा ऑगस्ट. तर राज्यामध्ये आपलं जे आहे आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे पुढील काही तासामध्येच आपलं जे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची हजेरी पाहायला मिळेल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता सध्या आपल्या जे आहे आज दुपारनंतर राज्यामध्ये आपलं जे आहे जसं की आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, जामखेड, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच बीड जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो तसेच जे आहे रात रात्रीच्या दरम्यान जे आपला बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आज दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वाशिम या परिसरामध्ये सुद्धा जे आपला आज दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तर खानदेशच्या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर हा फक्त जे आहे रिमझिम राहील, रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात जास्त पाऊस आपला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.